पावसाळा सुरू झाल्यापासून सातोसे मडुरा भागात सातत्यानं वीज सेवा खंडित होते. अनेक रात्री काळोखात काढाव्या लागतात. खंडित वीज सेवेचा नळ योजनेवर परिणाम झालाय. या सर्व समस्येने त्रस्त झालेल्या सातोसे आणि मडुरा ग्रामस्थांनी सावंतवाडी वीज कार्यालयाला धडक देत अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. यावेळी वीज अधिकाऱ्यांनी अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे समस्या होत असल्याचं उत्तर दिलं. यावर ग्रामस्थ आक्रमक झाले. तुम्ही कारणं सांगू नका, वीज सेवा सुरळीत करा अशा शब्दात माजी सरपंच बबन सातोस्कर यांनी ठणकावलं. ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेमुळे अधिकाऱ्यांनी नरमाई न घेत तात्काळ समस्या दूर करण्याची ग्वाही दिली. मडुरा उपसरपंच बाळू गावडे यांनी मडुरा गावातील वीज समस्यांचा पाढा वाचला. कामचुकार कर्मचाऱ्यांमुळे अधिकाऱ्यांचे नियंत्रण नसल्यामुळे समस्या वाढल्याचं सांगितलं. रोणापालचे माजी सरपंच सुरेश गावडे, सातोसे सरपंच प्रतीक्षा मांजरेकर, माजी सरपंच वसंत धुरी यांनी समस्या मांडल्या.
निवेदन द्यायचं.
साहेब ते यांचं सांगतायत म्हणून बोललो मी.
अहो एक मिनिट,
पुढचं भरतीचं
बघा, हे फक्त 5
लाईटी काय
हे पाठ आहे आम्हाला, भरतीचं सांगू नका.
ऐका तरी 5 मिनिटासाठी हे असावं निवेदन दिवच्या पुढे.
आणि साहेब काय आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकणार नाही, आम्हाला माहिती आहे. तुम्ही आता आम्ही देणार ते पत्र घ्या, पुढची प्रोसेस आम्ही काय करायची ते करतो.
हा, मग काय सांगतोय, हे काय 15 मिनिटात डीएसआर
आणि ते सगळं आमच्या हातात आहे, काय करायचं ते
मला एकच मिनिट, मी एकच मिनिट बोलतो, बाकी सगळं
सगळं करतो. तुम्ही भरमसाठ लाईट बिल हे ते सगळं तुम्ही हे करताय आणि लाईट बिल भरलं तर लाईन कट करायला वायरमन देतो तुम्ही.
पहिलं कामाची
तो वायरमन रेग्युलर तेव्हा कर्मचारी
सर्व्हिस देताय काय तुम्ही? जसं ज्या पद्धतीत तुम्ही हे करताय, वसुली करताय, त्या पद्धतीत सर्व्हिस देताय काय?
गावाला पडले तर कुणी काम करायला आलं नाही, आज पण नाही आलं.
सर्व्हिस मिळते काय तुमच्याकडनं?
मला तेच
नाही आला अजून, कुठे आलाय?
आज पण नाही आलं.
आलाच नाही, तो येतच नाही.
8 दिवस झाले पोल पडले होते, 2 4 घर 5 घरा काळोखात, त्यांका कोण विचारत नाही असं त्याचा अर्थ झाला ना.
चार काय
8 दिवस लाईटच नाही, एका वाडीत नव्हती.
ती 5 घरा म्हणून काय झाली, आमच्या गावातली जात ना ती.
अहो, मडुरा वाडी 8 दिवस अशीच बंद होती.
नाही, पाच असो एक असो,
साहेब, दोन वाड्या माझ्या अशा आहेत जिथं 25 घरं आहेत, 25-25 घरं आहेत.
तर आता बंद कुठला भाग आहे? सातोसे ते
सातोसे देऊळवाडी, देऊळवाडी, देऊळवाडी बंद आहे.
लाईट एक 2 महिने आले बंदच आहे.
देऊळवाडी, देऊळवाडी, सातोसे देऊळवाडी बंद आहे, पूर्णवाडी.
गावच बंद आहे असं ट्रान्सफॉर्मर सुद्धा तो कोसळतो त्याचा अगोदर काही
हो, जाऊ चोरी काही गेला तर फाक होते.
ते दोन्ही स्टेटमेंट तुटलेले आहेत.
वायरमॅन जळला तुमचा, तुम्ही काय बघताय?
एक तर रोडवर पडतो
वायरमॅन साधी फ्यूज त्यांच्याकडे.
वायरमॅन जळला, घेऊन घालताना.
आणि ऍक्सिडेंट झालो, कोण जबाबदार मग असं?
वा, मी काय सांगते माहिती आहे, आपण निवेदन देऊया आणि जाऊया.
गावडे गावडे
मला.
यांच्याकडे काय नाही हो,
गावडे, जरा ऐका नेमका, त्यांका माहिती
काय
यांच्याकडे काहीच नाही.
आहे.
नाही तर त्यांनी स्पष्टीकरण द्यायची गरज नाही आम्हाला.
हो.
काय सांगते ना, म्हणून मी सांगतो निवेदन देऊया आणि आपण जाऊया.
त्यांनी ते ह्याचं कशाला सांगायचं भरतीचं, आम्ही काय देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.